नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र Eknath Lokhande आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण किमान आता 45 दिवस आपल्याला अद्रक लागवड करून झालेले आहे. तर 45 दिवसानंतर थोडक्यात आपण दुसरी कुठलीही माहिती यामध्ये आपण शेअर करत नाही. तर मित्रांनो, आले लागवड करून आपल्याला 1.5 महिना आपल्याला काय उपाययोजना करायचा आहे तर सांगू आपण. आले पिकामध्ये प्रमुख समस्या माहीतच आहे की कंदकूज आहे, सड आहे, मर आहे. त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह काम करणं हे आपल्याला फार महत्त्वाचं असतं आणि जोपर्यंत आपण प्रिव्हेंटिव्ह काम करत नाही तोपर्यंत आले पिकामध्ये सड, कंदकूज, मर या रोगांना आपण थांबवू शकत नाही. तर आता त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह इलाजच करणे गरजेचं असतं, कारण जर आपण क्युरेटिव्ह इलाज करायचं म्हटलं तर क्युरेटिव्ह इलाज म्हणजे सड लागण झाल्याच्या नंतर किंवा मर रोग आल्याच्या नंतर आपण जी लागवड करतो, लागण करतो किंवा आपल्याला काय काय ट्रीटमेंट करायची आहे, तर ट्रायकोडर्मा देणे किंवा कुठल्याही बुरशीनाशके सोडणे, तर त्या दृष्टीनं आपलं हे काम पूर्ण सक्सेस होत नाही. तर त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह इलाज करायचे आहे. तर प्रिव्हेंटिव्ह इलाजमध्ये आपण काय काय करू शकतो? प्रिव्हेंटिव्ह इलाजमध्ये आपण ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोडर्मा हर्जिनिया यांसारखे जीवाणू आपण आपल्या आले पिकाला देणं हे आवश्यक असतं. त्यामध्ये ट्रायकोडर्मा प्लस सुडोमोनस आणि निमॅटोडसाठी पॅसिलोमायसिन याची जीवाणू हे देणे आपल्याला आवश्यक ठरतात, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये कुठल्याही प्रकारचा निमॅटोड येणार नाही किंवा जे आपण अन्नद्रव्य झाडाला खताद्वारे टाकतो तर ते फिक्स फॉर्ममध्ये जाणार नाही. त्यासाठी आपल्याला निमॅटोडचा देखील त्यामध्ये नियोजन करायचं आहे आणि सड मर रोग यासाठी देखील आपल्याला आले पिकाचं नियोजन करायचं आहे. तर जेव्हा आपण शेतात आले पिकामध्ये पिवळा झालेला कोंब बघतो व त्याचं खांड हे चांगलं असतं, तर त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस खांड चांगलं असेल व तुमचा वरचा कोंब जर पिवळा होत असेल तर समजून घ्यावं की आपण आले पिकामध्ये आपल्याला सड रोगला त्यासाठी निमंत्रण झालेलं आहे व आपण ते खांड काढून टाकणं योग्य ठरतं व त्या ठिकाणी आपल्याला काढून टाकून तिथे प्रिव्हेंटिव्ह इलाज करणं, कारण त्या जागेला निर्जंतुकीकरण करणे हे फार महत्त्वाचे असते. ज्यावेळेस आपण आपली जागा निर्जंतुकीकरण करून घेतो तेव्हा तिथे कुठल्याही प्रकारचे जीवाणू राहत नाही. समजा आपण जो कंद काढला की जो पिवळा झालेला कोंब आहे तो सडत सडत खालच्या कोपऱ्यात जातो. तिथं त्या मुळ्या ऑलरेडीच डॅमेज झालेल्या असतात. मुळ्या डॅमेज झाल्यामुळे त्या कंदाला जिथून आपण कंद उपटून येतो त्या ठिकाणी जखम होते व जर तो कंद जमिनीत राहिला तर पाण्यामुळे त्या कंदात पाणी जाऊन त्याला पूर्णतः त्याला छिद्र पडतात. छिद्र पडल्यानंतर त्याला छोट्या छोट्या अळ्या त्यामध्ये तयार होतात आणि अळ्या तयार झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सड मर रोग लागण होऊन जाते व त्यानंतर आपल्या आले पिकामध्ये मग जसं पाणी वाहील, समजा आपला उताराचा वावर असेल किंवा पाणी तुंबत असेल तर ज्या ठिकाणी तुमच्या अद्रक पिकाला डॅमेज होतं त्या ठिकाणी आपलं अद्रक पिकामध्ये ती लागण वाढते. तर आपल्याला त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह इलाजच खूप महत्त्वाचा ठरतो. आता प्रिव्हेंटिव्ह इलाजमध्ये मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की आपल्याला सुडोमोनस आणि ट्रायकोडर्मा यांच्याच बॅक्टेरिया आपण त्याला सोडणं महत्त्वाचं ठरतं. आणि जर त्या बॅक्टेरिया आपल्याला बुरशीनाशक म्हणजे तुम्ही केमिकल बुरशीनाशके सोडा किंवा जैविक बुरशीनाशके सोडा, जोपर्यंत सुरुवातीचा प्रिव्हेंटिव्ह इलाज करायचा आहे तोपर्यंत आपल्याला त्यासाठी बायो म्हणजे जैविक बुरशीनाशकांचा वापर हा आपण फार चांगल्या प्रकारे करू शकतो. तर जैविक बुरशीनाशकांचा वापर जर आपण केला तर त्या गोष्टीसाठी फायदेशीर ठरतं. आणि केमिकलचा देखील आपल्याला वापर करावा लागतो. तो केव्हा करावा लागतो? जोपर्यंत आपल्याला जैविकरित्या आपण त्याचं कंट्रोल मिळवलेलं आहे तोपर्यंत आपण जैविक बुरशीनाशके आपण देऊन त्याला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. पण जर आपल्याला आपल्या आले पिकातील सड, मर, कंदकूज जर कंट्रोलमध्ये येत नसेल तर मग मात्र आपल्याला केमिकलच्या म्हणजे ड्रिचिंग घेणं आवश्यक ठरतं. तर केमिकलमध्ये आपण कुठल्या कुठल्या ड्रिचिंग घेणार? तर केमिकलमध्ये आपण मोनी बोर्डो, बोर्डो मिश्रण, मेटॅलेक्झिल प्लस म्हणजे मॅट्रिक्स, फोलिओ गोल्ड यांसारखे संयुक्त बुरशीनाशके, मेनकोझेब यांचा आपल्याला त्यामध्ये वापर करणं हा फार फायदेशीर ठरतो. जर आपण आपल्या आले पिकामध्ये त्याचा उपाययोजना केमिकल्स बुरशीनाशकांची उपाययोजना लवकरात लवकर केली नाही तर आपल्या आले पिकाला डॅमेज होऊन आपलं आले पीक हे पूर्णतः सडण्याचे चान्सेस असतात. कारण काही ठिकाणी जी सड आहे ती धावती सड देखील असू शकते. आता धावती सड असल्यामुळे काय होतं की ती थांबत नाही कुठेही आणि वरच्या वर प्लॉट पूर्ण बसून जातो. आणि एकदा का जर पानगळ झाली किंवा जे कोंब आहे ते बसले तर खाली पूर्ण सडायला लागतो व तो माल पूर्ण बेकाम होतो. त्यासाठी आपल्याला जी उपाययोजना करायची आहे ती प्रिव्हेंटिव्हच करायची आहे. तर मी प्रिव्हेंटिव्ह उपाय देखील तुम्हाला सांगितले की आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनस यांचं आपण जैविक रूपात बुरशीनाशकांच्या रूपात आपल्याला त्याचं नियोजन करता येतं. आणि आता बायोमिक्स विषयी बोलू थोडंसं. बायोमिक्स हे KVK Sambhajinagar येथून निर्मित झालेले आहे व परभणी वसंतराव नाईक विद्यापीठ येथून देखील त्यांनी बनवलेलं आहे. तर त्याचा मी आले पिकाचा एक शॉर्ट टाकला होता माझ्या यूट्यूब चॅनलला की जेव्हा मी आज त्याची ड्रिचिंग केली की आपल्याला ट्रायकोडर्माचं लिक्विड स्वरूपातलं आहे ते व त्याच्या सोडल्यानंतर आपल्याला ट्रायकोडर्माचे 5 प्रकारचे बॅक्टेरिया त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ट्रायकोडर्मा हर्जिनिया, ट्रायकोडर्मा विरिडी, अजून आपल्याला त्यामध्ये पॅसिलोमायसिसचे बॅक्टेरिया देखील त्यामध्ये पाहायला मिळतात. अशा 5 प्रकारच्या बॅक्टेरिया मुख्यत्वे करून त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात व ते महिना महिन्याच्या अंतराने आपण जर आपल्या आले पिकाला प्रिव्हेंटिव्ह इलाज म्हणून दिलं तर आपल्याला येणाऱ्या काळात ज्यावेळेस सडचा प्रादुर्भाव, पाणी जर वाढला तर सडचा प्रादुर्भाव जास्त वाढतो, तर तो आपल्या आले पिकामध्ये होणार नाही यासाठी आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. तर केमिकलचे डोस तर तुम्हाला घ्यायचे आहे तर आता सुडोमोनस व ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा हे एक जैविक बुरशीनाशक आहे व सुडोमोनस हे एक जैविक कीटकनाशक आहे. जैविक कीटकनाशकाचा भाग असल्यामुळं व जैविक बुरशीनाशकाचा त्यामध्ये संचार असल्यामुळं त्यांचं योग्यरित्या कार्य चालू असतं.
आपण त्याची शिफारस अशी करतो की आपण दर 8-8 दिवसाला आपण 15 दिवसाला त्याची ड्रिचिंग करणे ही फार महत्त्वाची ठरते. तर ज्यावेळेस आपण आपल्या आले पिकामध्ये ट्रायकोडर्मा म्हणजे काय की जैविक बुरशीनाशक आणि सुडोमोनास म्हणजे काय तर जैविक कीटकनाशक यांचं आपल्याला ड्रिचिंग करणे 15-15 दिवसाला हे फार आवश्यक ठरतं. जर आपल्याला आपल्या आले पिकामध्ये सड रोग, मर रोग येऊ द्यायचा नसेल तर. तसेच आज आपण फक्त याच गोष्टीकडे त्याचं लक्ष असणं आवश्यक आहे. पण जर आपल्या आले पिकामध्ये कुठे स्पॉट आढळले तर आपल्याला त्या ठिकाणी फोलिओ गोल्डची ड्रिचिंग देखील करणे आवश्यक ठरते. स्पॉट ड्रिचिंग देखील करू शकतो किंवा जर आपल्या आले पिकामध्ये कंदकुजीचं प्रमाण जर जास्त असेल व जेव्हा आपण कंद काढतो, जर तुम्ही तो बाहेर काढला तर त्याचा वास जेव्हा घेता तुम्ही तर तो मेलेल्या माशीसारखा वास त्याचा येतो. तर आणि त्याची साल, जो कंद काढल्यानंतर जो कंद पिवळा पडलेला असतो व त्याची साल जेव्हा आपण काढतो तर तेव्हा ती साल देखील बाजूला निघते. तर ती साल देखील बाजूला निघणे ही योग्य बाब नाही व म्हणजे आपल्या आले पिकामध्ये सडचं प्रमाण वाढू नये यासाठी आपल्याला उपाययोजना ह्या कराव्या लागतात. आता त्यासाठी मुख्यत्वे करून आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, तर आपण सुडोमोनास, ट्रायकोडर्मा यांचाच त्यामध्ये उपाय आहे. आणि केमिकल्समध्ये तुम्हाला माहीतच आहे की केमिकल्समध्ये आपल्याला काय करावं लागतं. केमिकल्समध्ये आपल्याला फोलिओ गोल्ड, मेटॅलॅक्झिल, मॅट्रिक्स, परत बोर्डो मिश्रण, मोनी बोर्डो यांचं आपल्याला त्यामध्ये कार्य करायचं आहे. जोपर्यंत आपण प्रिव्हेंटिव्ह इलाज आपण किंवा क्युरेटिव्ह इलाज आपण चालू ठेवू, क्युरेटिव्हचं आपल्याला जर आपण प्रिव्हेंटिव्ह केलं तर क्युरेटिव्हची आपल्याला शक्यतो गरज पडत नाही. क्युरेटिव्ह म्हणजे काय, जर आपल्या आले पिकामध्ये तो रोग आला की त्याच्यानंतर जे आपण कार्य करणार त्याला क्युरेटिव्ह म्हणू. आणि जर आपण प्रिव्हेंटिव्ह काम केलं तर आपलं कमी खर्चात काम होईल. कारण एकदा जर कधी आले पिकामध्ये सड रोग, मर रोग, कंदकूज जर आली तर त्याला कुठेही कुठेही त्याला क्युरेटिव्ह इलाज होत नाही, 100% त्याचा निकाल म्हणजे तो बरा होत नाही. त्यासाठीच आपल्याला हा उपाय करणे फार महत्त्वाचे ठरते. तर आपण दर 15 दिवसाला किंवा 20 दिवसाला ट्रायकोडर्मा व सुडोमोनासचे बॅक्टेरिया आपल्या आले पिकातून जाऊ द्या. तसेच आपल्याला या गोष्टीसाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की EM हरियाली याचे जीवाणू देखील फार फायदेशीर ठरतात की आपल्या जमिनीची जी भुसभुशीतपणा आहे, जमिनीत भुसभुशीतपणा ठेवून व जे खतं फिक्सेशनमध्ये गेलेले आहे तर ते फिक्सेशन काढून पिकांना ते पुरवण्याचं काम देखील त्यामध्ये होतं. त्यासोबत आपण NPKचे बॅक्टेरिया देखील आपण आपल्या आले पिकाला देऊ शकतो, की NPKचे बॅक्टेरिया दिल्यानंतर नायट्रोजन, फॉस्फरस व पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपल्या आले पिकाला देणं हे आवश्यक ठरतं, जेणेकरून आपल्या आले पिकाची वाढ देखील झाली पाहिजे. व आपण जेव्हा आपल्या आले पिकाला खतं देतो किंवा ड्रिचिंग करतो तर ते फिक्स फॉर्ममध्ये न जाता आपल्या आले पिकाला मिळणे हे फार महत्त्वाचे असते. जेव्हा आपण आले पिकाला जर आपल्या आले पिकाची वाढ झाली नाही व्यवस्थितरित्या, जेव्हा आपण ड्रिचिंग केल्यानंतरही की तुम्हाला असं वाटत आहे की आपण ड्रिचिंग केल्यानंतर आपल्या आले पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही, तर तेव्हा समजून घ्या की आपल्या आले पिकामध्ये जे आपण ड्रिपद्वारे ॲप्लिकेशन करतोय तर ते फिक्स फॉर्ममध्ये जाते. तर ते फिक्स फॉर्ममध्ये न जाता त्यासाठी आपल्याला उपाय काय करायचा आहे, तर त्यासाठी उपाय हा आपल्याला असा करायचा आहे की आपल्याला NPKचे बॅक्टेरिया देणे आवश्यक ठरते. जर NPKचे बॅक्टेरिया द्या किंवा EM हरियाली याचे बॅक्टेरिया देखील आपण आपल्या आले पिकामध्ये देऊ शकतो, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये त्याचा प्रसार होऊन जमीन भुसभुशीत राहते व आपल्या आले पिकामध्ये व्यवस्थितरित्या कार्य त्याचं सुरू असते. तसेच आता ही झाली त्या सर्व फवारणीच देखील आपल्याला त्यामध्ये घ्यायचं की आपण काय काय घेऊ शकतो. तर आपल्या आले पिकामध्ये आपल्याला जर सड रोग मर रोग असेल तर आपल्याला फोलिओगोल्डची देखील स्प्रे घ्यायचा आहे. फोलिओगोल्डमध्ये काय आहे, तर फोलिओगोल्डमध्ये मेटॅलेक्झिल आणि मेन्कोझेब या घटकांचा त्यामध्ये वापर आहे. मेटॅलेक्झिल 35% किंवा तुम्ही मॅट्रिक्स देखील बुरशीनाशक चा वापर आपल्या स्प्रेमध्ये करू शकता, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं स्प्रेमध्ये देखील आपण जर आपल्या आले पिकामध्ये घेतलं तर मॅट्रिक्स किंवा फोलिओगोल्ड किंवा कुठलंही तुम्ही जे बुरशीनाशक घेणार स्टँडर्ड की आपल्या आले पिकामध्ये सड मर लागू नये यासाठी, किंवा एलियट देखील आपण त्यामध्ये घेऊ शकतो. तर त्याचा देखील आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा तिथे दिसून येतो. तर आणि हे झाले ड्रिचिंगबद्दल आणि फवारणीबद्दल. पण फवारणीमध्ये आता आपण जर आपल्या कोमामध्ये अळी असेल तर आपण त्यामध्ये काय काय फवारलं पाहिजे? तर जर आपल्याला सोपी फवारणी करायची असेल तर सोप्या फवारणीमध्ये काय, तर आपण इमामेक्टिन घेऊ शकतो. इमामेक्टिन प्लस ॲग्रोमॅक्सचं एक्सेल पॉवर किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारचं टॉनिक त्यामध्ये घेऊ शकता की आपल्याला आले पिकामध्ये स्प्रे करायला ते फार कामं येतं. जर एक टॉनिक आणि एक इमामेक्टिन आणि एक बुरशीनाशक फोलिओ गोल्ड किंवा मॅट्रिक्स किंवा M45 मॅन्कोझेप कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये त्यात घेऊ शकता. पण जर आपण एक प्रयोग करून पाहिला तर जर आपण हे घेत असू तर त्यासोबत आपण EM1 हरियालीचे जे द्रावण आपण तयार केलेलं आहे, आपण ज्यावेळेस 20 लिटरचा पंप भरतो त्यावेळेस 18 लिटरमध्ये आपण ऑलरेडी आपलं औषधी टाकून घ्यायचं आणि त्यानंतर 2 लिटर हे आपलं EMचं द्रावण आहे, ते आपण जे ॲक्टिव्ह द्रावण आहे, भिजवलेलं द्रावण आहे, ते आणून ठेवायचं आणि ते आपल्या आले पिकामध्ये टाकीमध्ये टाकायचं आणि स्प्रे करायचा. त्याचा इतका छान रिझल्ट आहे. आता मी माझ्या आले पिकामध्ये 200 लिटरचं बॅरल माझं फवारणीतच झालं, म्हणजे मला राहिलंच नाही. वापर केला, मला बऱ्यापैकी छान असे रिझल्ट मला आले पिकामध्ये त्याचे दिसून आले. तसं व्हिडिओ देखील टाकलेला आहे की बायोमिक्स सोबत मी त्या सोडलेलं नाही, पण बायोमिक्स जेव्हा वापरलं तेव्हा तुम्ही ते आले पीक माझं पाहू शकता की त्याची स्टंपची साईज देखील फार छान आहे आणि फुटव्यांची संख्या देखील वाढत आहे आणि अद्रक ही सुदृढरित्या चांगली आहे. तेव्हा हा प्रयोग देखील करू शकता किंवा तुम्हाला जर ते नसेल जमत तर आपल्या आले पिकामध्ये जेव्हा तुम्ही व्हॅलेक्टिन घेऊ शकता. व्हॅलेक्टिन म्हणजे काय, इमामेक्टिन प्लस प्रोपेनोफॉस, आणि तेही नसेल तुम्ही फवारू शकता. जर तुमच्या आले पिकामध्ये अळीचं प्रमाण हे जास्त असेल तर तुम्ही इव्हिसंट हे कीटकनाशक घ्या. इव्हिसंट हे कीटकनाशक जर तुम्ही घेतलं तर इव्हिसंटचा फायदा हा आहे की इव्हिसंट हे पोंग्यात जाऊन म्हणजे जो अद्रकीचा कोंब असतो त्या कोमात जाऊन त्या अळीला डॅमेज करतं, म्हणजे अळीचं खाणं बंद करतं व त्यामुळे अळी मरते व त्या ठिकाणी अळी मेल्यानंतर आपल्याला अळीपासून त्याची सुटका होते. व जो अळी म्हणजे आले पिकात जो पीळ येण्याचा प्रकार आहे की आले पीक आपलं हे ज्यावेळेस कोंब वर येत असतो तर जेव्हा कोंब वर येतो ना तेव्हा त्यामध्ये त्याला पीळ पडतात.
पीळ पडून तो कोंब असा वाकडा होतो व वरती पूर्णपणे येत नाही. तर पीळ काढायचं काम देखील इव्हिसंटमुळे होतं. म्हणजे इव्हिसंट फवारणी केल्यानंतर पीळ हा पूर्णतः निघून जातो व एकदम आपल्या आले पिकाला सुदृढ उपाययोजना त्याद्वारे होती की आपल्या आले पिकामध्ये जर आपण इव्हिसंट फवारलं तर आपल्या आले पिकातला पीळ देखील निघून जातो. त्यासोबत <clears throat> बुरशीनाशकाचं मी तुम्हाला सांगितलंच की आपल्या आले पिकाच्या हिशोबानं जर आपल्या आले पिकामध्ये जास्त प्रादुर्भाव असेल बुरशीचा, तर आपल्याला फोलिओ गोल्ड किंवा तुम्ही एलिएट किंवा कुठलेही जे स्टँडर्ड बुरशीनाशक आहे तर ते आपण वापरून आपल्या आले पिकामध्ये त्याचं नियंत्रण करायचं आहे. पण आपल्याला त्यासोबत आपल्या आले पिकामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची देखील आवश्यकता असते. जर आपलं आले पीक हे पिवळं पडत असेल त्याला चिलेटेड झिंक व चिलेटेड फेरसची आवश्यकता असते. स्प्रेमध्ये आपल्याला ते घेणं आवश्यकता असते. पण त्यासोबत कॅल्शियम प्लस बोरॉन, कॅल्शियमची देखील आवश्यकता असते. तर कॅल्शियमची आवश्यकता कशासाठी असते, तर कॅल्शियम आपण ज्यावेळेस स्प्रेमध्ये घेतो किंवा तुम्ही ड्रिपमध्ये देखील घेऊ शकता. जेव्हा स्प्रेमध्ये आपण कॅल्शियम घेतो तेव्हा कॅल्शियममध्ये घेतल्यानंतर आपला आले पिकाचा कोंब हा टाईट होतो, एकदम कडक होतो. तर त्यासाठी आपल्याला कॅल्शियमचा स्प्रे जर आपण आले पिकामध्ये घेऊ शकलो तर फार छान होतं. तेव्हा आणि तुम्हाला माहितीच आहे की आपण फवारणीमध्ये आता तुम्हाला सांगितलं मी की आपण काय काय करायला पाहिजे. फवारणीमध्ये तुम्ही बॅराझाईड देखील घेऊ शकता किंवा इमामेक्टिन देखील घेऊ शकता किंवा तुम्ही एव्हिसन देखील घेऊ शकता किंवा वॅलेक्टिन देखील घेऊ शकता. या चारही प्रकारातून तुम्हाला जो जर ज्या कंडिशनला आपली अद्रक आहे तर त्या कंडिशनला आपल्याला तो स्प्रे करायचा आहे. आता आले पिकाचा कोंब देखील मी तुम्हाला सांगितलं की आले पिकाचा कोंब जर पिवळा पडला तर त्याचा त्या ठिकाणून खांड काढून टाकायचं किंवा त्या ठिकाणी खांड काढून टाकल्यानंतर आपल्याला किंवा आपण जर खांड चांगला असेल असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्यामध्ये H2O hydrogen peroxide किंवा H2O trioxide म्हणजे त्याचा देखील आपल्याला आले पिकामध्ये वापर करायचा. आपण आपल्या आले पिकामध्ये जर त्याला नाही, कारण कोणी दिलं तर स्पॉटवर आपण जेव्हा की आपण आपल्या हायड्रोजन पॅरॉक्साईड किंवा जो आपण तर त्या ठिकाणी जमीन उकळते पूर्ण आणि उकळल्यानंतर त्यामध्ये पूर्ण बॅक्टेरिया नाश त्या ठिकाणी होतो व बॅक्टेरिया नाश झाल्यामुळे आपल्या आले पिकाला त्या ठिकाणी जो सडचा मरचा रोगाचा प्रादुर्भाव झालेला असतो तो त्या ठिकाणी थांबतो. पण आपल्याला काय करायचं, समजा एका ठिकाणी स्पॉटवर आपल्याला झालं ना ते, तर त्याच्या 2 फूट 2 पलीकडच्या लाईनला देखील 2 फूट 4 फूट जे घेणं असेल आणि अलीकडच्या लाईनला देखील 2 फूट 4 फूट तुम्हाला जे घेणं जिथपर्यंत असेल तिथपर्यंत आपल्याला त्याची स्पॉट ड्रेंचिंग करायची. आणि त्याचं प्रमाण कसं घ्यायचं, तर त्याचं प्रमाण 1 लिटरचा एक डबा असतो तो, त्याचं मी अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, तो तुम्ही बघू शकता की त्याचं शिफारस कशी केली आहे. तर 1 लिटरचा एक डबा किंवा अर्धा लिटर H2O2 किंवा H2O3 अर्धा लिटर 20 लिटर पाण्याला आपल्याला टाकीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्या आले पिकामध्ये तो प्रॉब्लेम आहे त्याच्या ठिकाणी आळवणी करून घ्यायची आहे किंवा स्पॉट ड्रेंचिंग करून घ्यायची, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये तो प्रादुर्भाव आपल्याला दिसणार नाही. बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपली अद्रक चांगली असते, कोंब पिवळा पडतो, त्या ठिकाणी उन्नीचा देखील प्रादुर्भाव असू शकतो किंवा काळी आळी देखील आपल्या आले पिकामध्ये असू शकते. आता काळी आळी जर असली तर काळी आळी किंवा कुठल्याही प्रकारचं त्याचं नियोजन हे आपण आपल्या फवारणीतून घेतो. ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला फवारणीमधून काय काय घ्यायचं. उन्नी आणि काळी आळी. उन्नीसाठी आपण आपल्या <clears throat> आले पिकाला सोल्जर किंवा IPLचं कालीचक्र हे आपल्याला आपल्या ड्रिपद्वारे ॲप्लिकेशन करायचं आहे किंवा आपल्या खताद्वारे देखील ज्यावेळेस आपण खत टाकतो त्यावेळेस देखील आपल्या खतामध्ये मिक्स करून आपल्याला ते टाकायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस पाणी पडेल किंवा आपण ड्रिप चालू करू त्यावेळेस किंवा अळीचा पूर्णपणे तर प्रकारे आपली माहिती होईल. तर आणि तुम्ही आपल्याला पाठवा की आपण आपल्या मार्गदर्शनामध्ये काय काय सुधारणा करायला पाहिजे किंवा आपण काय काय त्यामध्ये बदल करायला पाहिजे व आपण आपल्या आले पिकाचे नियोजन कसे करतो हे मला मेसेजद्वारे आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.